किसकोन आडत
जी आता या उत्सवामध्ये, माघी गणेशोत्सवामध्ये जी मूर्ती बनवलेली आहे ती टिश्यू पेपरची बनवलेली आहे, त्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
तिसगाव जरीमरी प्रसन्न जरीमरी मंदिराच्या प्रांगणात गेले बारा वर्ष सातत्याने माघी गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. अ, श्री तिसाई प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून अ, माननीय श्री वैभव गणपत शेठ गायकवाड हे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. अ, द- दरवर्षीप्रमाणे माघी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा कर करण्यात येतो येतो. तरीही या वर्षीचं महत्त्व असं आहे की राजेश मयेकर पेशवाई जे मूर्तिकार आहेत त्यांनी टिश्यू पेपरच्या साह्याने मूर्ती बनवण्यात आली आहे आणि इको फ्रेंडली बनवली आहे. तरी हे जे लोकांना संदेश क देण्यासाठी खास बनवण्यात येत आहे की पर्यावरणपूरक अशी मूर्ती बनवली आहे. आम्ही मंदिराचं जे आपण डेकोरेशन पाहता हे गेल्या दोन वर्षी म्हणजे मागच्या वर्षी आपण त्र्यंबकेश्वर महाराजांचं बनवलेलं, ह्या वर्षी केदारनाथ जे बारा ज्योतिर्लिंगमध्ये आहे त्याचं बनवलं आहे. आणि ती पण एक आपले मुंबईचे एक कारागीर आहेत त्यांच्याकडं त्यांच्याकडून बनवण्यात आलेली आहे. जवळजवळ लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात, रात्रीही दर्शनासाठी येतात. रांग असते भरपूर आणि भाविक मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने बा गणरायाचे दर्शन घेऊन जातात.